आता देव तिथून पुढे चालत आले. रामप्रभू, लक्ष्मण भैया आणि सीता माता समोर आल्याच्या नंतर एक भिल्लांची वस्ती होती थोड्या अंतरावर, भिल्लांची. त्या भिल्लांचा, त्या नगराचा, त्या गावाचा एक मुख्य प्रमुख होता. त्यानं दुरूनच पाहिलं अयोध्येचा राजा दशरथ आणि त्या दशरथाचे दोन मुलं रामप्रभू, लखन भैया आणि सीतामाई तिघजण येत आहे. येताना पाहिले आणि दुरूनच नमस्कार केला. दुरूनच, देवा धन्य झालो मी, तुमचं दर्शन झालं. अरे गुहका दूर का उभा, ये जवळ ये. त्यानं दुरून नमस्कार केला. दुरून नमस्कार का? कारण प्रत्येकानं त्याला वाटलं आपली आपली योग्यता राखून राहावं. आपण भिल्ल आहेत, आदिवासी आहेत, हलक्या जातीचे आहेत, मग ते अयोध्येच्या राजा दशरथाचे मुलं आहेत, त्यांच्या जवळ कशाला जायचं, मोठ्या माणसाच्या जवळ जाऊ नये. प्रत्येकानं आपली आपली योग्यता ओळखून राहावा म्हणून ते लांबून नमस्कार करू लागलं. पण देव आहे तो देव, त्याच्या मनातला भाव ओळखला आणि देवाला त्यानं जवळ बोलवलं आणि हृदयाशी गळा भेट घेतली. गळा भेट देवानं. देव असाच आहे. देवाजवळ लहान मोठा, गरीब श्रीमंत, जातीनं मोठा, कोणी जातीनं हलका, असं काहीच नाही. देव पाहतो तो फक्त भाव पाहतो, भाव. प्रत्येक आपले वारकरी संप्रदायाचा विचार करा, सगळ्या जाती धर्माचे संत आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, आणि त्यांनी उल्लेख देखील केला आपल्या आपल्या प्रत्येक जातीचा. नामदेवरायांचा विचार केला तर नामदेवराय स्वतः आपल्या जातीचं नाव सांगतात, मी शिंपी आहे. नामदेवराय स्वतः जातीचं सांगतात नाव, मी शिंपी. नरहरी महाराज मी सोनार आहे म्हणून म्हणे नरहरी सोनार, त्यांच्या सोनार जातीचा स्वतः उल्लेख करतात. किंवा चोखोबाराय का असना, चोखोबाराय का असेना. सावता मारी सुद्धा आपली जात लपवून ठेवत नाहीत. सावता म्हणे केला मळा, आमची माळियाची जात. सावता महाराजांनी स्वतः सांगितलं आमची माळियाची जात. वारकरी संप्रदाय असा आहे, सगळ्यांना सामावून घेणार आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना. म्हणून म्हटलेलं यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. सगळेजण या, सगळ्या जाती धर्माचे या, याती भलत्या नारी नर, नरही या नारी या, स्त्री पुरुष हा देखील भेद नाही, हा देखील भेद नाही. काही जण म्हणतात आजकाल महाराज लोक म्हणतात, बरेच जण बायकांनी कीर्तन करू नये म्हणतात, बायकांनी कीर्तन करू नये. गेल्या वर्षी असंच काहीतरी झालं, पण स्वतः संतवाणी अभंगवाणी सांगते, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर म्हटलं. मग नारी हा शब्द कोणासाठी आणि नर हा शब्द कोणासाठी? स्त्री पुरुष भेदभाव वारकरी संप्रदायानं सुद्धा मांडला नाही. वारकरी संप्रदायात स्त्री पुरुष हा भेद नाही. सगळेजण, जनाबाई, बहिणाबाई, अहो महिला संतांची काय कमी आहे का आमच्याकडं? महिला संत मंडळी सुद्धा भरपूर आहे. म्हणून सगळ्यांना सामावून घेतलं आणि देवाचं हृदय, ते देवानं भाव ओळखला त्या भिल्लाच्या, त्या गुहकाच्या हृदयातला, आणि गुहकाला जवळ बोलावलं, गळा भेट घेतली, त्याची हृदयाशी लावलं. अरे गुहका लांबूनच नमस्कार करत होता. हो मालक, तुम्ही मोठे माणसं, असं का म्हणतोस? मालक मी तुमचा सेवक आहे, जर तुमच्याजवळ भेद नसेल तर माझ्या गावात चला, माझ्या नगरात चला. ठीक आहे म्हणले, मला काय, मला कुठेही राहायचं 14 वर्ष काढायची. रामप्रभू काय म्हणतायत, मला कुठेही राहायचं जंगलामध्ये आणि 14 वर्ष काढायचे, पण एक अट आहे माझी, एक अट, मी गावामध्ये नाही येऊ शकत, नगरामध्ये येण्याची परवानगी नाही, मी जवळ थांबेन गावाच्या, पण गावामध्ये नाही येणार. जवळ आल्यावर सांगितलं, महाराज पहा हे आमचं नगर. नगर म्हणजे काय होतं? 10-15 झोपडे या बाजूनं आणि 10-15 झोपडे या बाजूनं. आदिवाशाचा लक्ष्मण भैयाला राग आला, आधीच लक्ष्मण जरासा रागीट. लक्ष्मण म्हणला, अरे गुहका, हे झोपड्या आहेत, झोपड्या 10-15 इकडून आणि 10-5 इकडून, या 10-5 झोपड्याला तू नगर म्हणतोस का? अरे नगर म्हणजे काय असतं बघ आमची अयोध्या येऊन कधी. त्यावेळेला लक्ष्मण म्हणतो, लखन भैया माफ करा पण थोडस बोलतो. म्हणले काय? अहो ते काय अयोध्येला काय करायचं तुमच्या? आज सोन्या चांदीची जरी अयोध्या असेल तर त्या अयोध्येला काय करता? जिथं देव नाही, जिथं राम नाही, ती अयोध्या देखील आज ओस पडली. ती अयोध्या काय कामाची? आज तो देव, तो सगळ्यांचा लाडका राम माझ्या या झोपडीमध्ये आलाय, माझ्या या 10-5 झोपड्यांच्या गावामध्ये आलाय. माझी हे झोपडीचं गाव म्हणजे आज नगर झालंय. एखाद्या नगरापेक्षा कमी आहे का? म्हणून म्हणतो, जिथं भाव आहे, जिथं भाव तिथं देव आहे, तिथं देव आहे. नाहीतर तुकाराम महाराज म्हणले, आगी लागो तया सुखा, तुझ्या सुखाला काय काय जाळायचं का, फुकायचं का? जर भाव नाही, तुझ्या हृदयात देव नाही, तर ते सुख काय कामाचं? ती अयोध्या सोन्याची काय कामाची? ही झोपडीच बरी.
बडे बडे मंदिर कौन काम के, भाव अगर नहीं पावे.
बडे बडे मंदिर कौन काम के, भाव अगर नाही पावे. म्हणून हे 10 झोपड्यांचंच माझं गाव का असेना, आज ते कोण्या नगरापेक्षा कमी नाही. जिथं राम तेच नगर, तेच नगर.
गावाच्या बाहेर देव एका झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली थांबले. संध्याकाळची वेळ, दुसरा मुक्काम पडलाय तिथं. त्या गुहकानं काहीतरी खायला आणलं, पण देव म्हणले मी खाणार नाही, मी शिजवलेलं अन्न खाणार नाही आता 14 वर्ष. मग देवा निदान हे कंदमुळं आणि फळं तरी खा. काही खायची इच्छा नाहीये देवाला. तेव्हा गुहकानं हात जोडले, देवा माझी येणारी पिढी मला दोष देईल का? अरे जगाचा बाप तुमच्या गावामध्ये आला होता, तुम्ही जगाच्या बापाला दोन घास सुद्धा खायला नाही देऊ शकले. माझ्या कुळाला कलंक लागेल, कुळाला कलंक लागेल, म्हणून निदान हे फलाहार तरी घ्या, फलं तरी खा. त्या गुहकाच्या विनंतीवरून पहिली रात्र देवांनी काही फळं खाल्ले आणि देव तिथं हो विश्रामाला आहे. दुसरा